Hello friends, Ovi's kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर सगळ्यांना आज घटस्थापनेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून नवरात्र सुरू झाली, तर म्हटलं आज व्लॉग बनवा. तर आज मी माहेरी आली, तर म्हटलं घटस्थापनेचा व्लॉग बनवा. तर इथं सगळे देव वगैरे स्वच्छ करून घेतले. तर आता देवांना आपण मंदिरात मांडूया. तर सगळ्यात अगोदर देवाचे फोटो मांडण्या अगोदर देवाच्या फोटोंखाली विड्याची पानं ठेवायची. ठेव फोटो. तर देवांचे फोटो ठेवून घेऊ मंदिरात. हा मग हे दोन फोटो पण मांडायचेत ना परत. देवाचे फोटो मला नाही मांडून देणार का? तर देवी देवतांची मांडणी करून झाली छान. आता दिवा अगरबत्ती करू, घट मांडू आपण आता. तर आता आपण कलश बसूया, कलश स्थापना करू. तर त्यासाठी मी तांब्याला लावायला स्वस्तिक काढायला कुंकू घेतले. थोडंसं पाणी टाकू आपण. तर स्वस्तिक काढून घेऊ कुंकवाने. तर आता याच्यात आपण पाणी टाकू तांब्यामध्ये. कलशाला स्वस्तिक काढून घेतले, हळदी कुंकू लावून घेतले. तर आपण कलशाच्या पाण्यामध्ये पण हळदी कुंकू टाकू. थोडंसं तांदूळ टाकायचं. तर आजपासून देव सगळे धुवून मांडतात 9 दिवस, परत आपण देव हलवत नाही. तर दररोजच्या पूजेमध्ये पण आमचा कलश असतो देवघरामध्ये. तर यात थोडेसे तांदूळ टाकलेत, 1 रुपयाचा नाणं टाकते. आणि आता साईडनं मी आंब्याची पानं ठेवते. तर तुम्ही विड्याची पानं पण ठेवू शकता, 5, 7, 9 असे. आणि याच्यात आपण नारळ ठेवू. आणि ह्या नारळ आता देवघरामध्ये ठेवूया आपण. देवाचा दिवा लावून घेऊ आपण. तर इथं मी तेलाचा दिवा लावते, तर अखंड दिवा लावायचा आहे. तर इथं वात मोठी करून घ्या. आणि ही समई आपण डिशमध्ये मांडणार आहे. तर खाली अष्टक काढून घेऊ कुंकवाने.
तर असं अष्टक काढून घेऊ. ह्याच्यात थोडेसे तांदूळ टाकू आपण. तर दिवा लावून घेऊ आपण अगोदर. समईला हळदी कुंकू लावून घेऊ आणि घरातल्या देवी देवतांना पण हळदी कुंकू लावून घेऊ आणि मग आपण घट मांडायला घेऊया. घरातील देवी देवतांची पूजा करून घेऊ आणि मग ghatsthapana करायची. तर देवांना गंध अक्षदा वाहिल्यात, आता फुलं वाहूया, दिव्याला पण फुल वाहू. तर घरातील देवांची पूजा झाली तर आता फायनली आपण ghatsthapana करूया. तर घट मांडताना आपण केळीच्या पानावर मांडू शकतो किंवा वडाच्या पानाची पंतरवाळी, भोपळ्याच्या पानावर, आणि ते जर नसेल अवेलेबल नसेल तर आपण ताटात पण घट मांडू शकतो. तर इथं मी ताट घेतले, त्याच्यात आपण आंब्याची पानं ठेवू, वेगळी फुलं टाकू थोडीशी आणि मग वरून माती टाकायची. शहरात तर काय सगळं विकतच भेटतं, माती, टोपलं, कडधान्याचे पाच पाच कडधान्याच्या पुड्या असतात, तेच लोक आणतात आणि घटात टाकतात. गावाकडे कसं सगळी वेगवेगळी कडधान्य घ्यायची, 7-9 वेगवेगळ्या प्रकारची. तर ह्याच्यावर थोडीशी फुलं टाकून घेऊ आपण आणि आता माती टाकूया आपण. तर इथं मी माती आणली आहे रानातून, विकत नाही आणली, शेतातली आणली माती. तर आता छान ताटात माती टाकून घेतली आपण. तर घट लावण्यासाठी इथं मी कडधान्य घेतलेत. तर इथं गहू, मका, ज्वारी, हरभरा, मूग, मटकी, धन घेतले, चवळी घेतलेली, शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण हे घटामध्ये टाकू. तर कडधान्य तुम्ही 5, 7, 9 अशा प्रकारे टाकू शकता. पण थोडीशी माती टाकू आपण आणि आता वरून थोडंसं पाणी टाकू, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडीशी माती ओली करायची.
मांडायचा. तर इथं मी छोटासा तांब्या घेतलाय, तुम्ही मातीचं पण गाडगं घेऊ शकता. तर इथं मी तांब्या घेतलेला आहे किंवा मग पेला पण मांडू शकता. तर या तांब्यावर छोटंसं स्वस्तिक काढू आपण. गाडगं ठेवलं तर त्यातून पाणी पाझरतं आणि घटाला सगळीकडे पाणी भेटतं. घटाच्या मधोमध कलश ठेवायचा आणि याच्यात आता पाणी टाकू आपण. हळदी कुंकू थोडंसं तांदूळ टाकायचे. कलशामध्ये थोडेसे अक्षदा टाकू, हळदी कुंकू टाकले. आणि घटाला आज विड्याच्या पानांची माळ असते पहिली, किंवा मग तुम्ही जास्वंदीच्या फुलाची पण माळ करून घालू शकता. तर इथं मी विड्याच्या पानांची माळ केली, 5-7 पानांची माळ करू शकतो आपण. तर हे बघा अशी माळ करून घेतलेली. तर आता ghatsthapana इथं करायची. तर घट ठेवण्याच्या अगोदर खाली रांगोळी काढून घेते मी आणि तिथं आपण घट ठेवूया.
रांगोळी अशा काढून घेऊ, घट ठेवायचा जागेला. आता त्याच्यावर घट ठेवूया आपण.
तर रांगोळीवर थोडंसं हळदी कुंकू टाकून घेऊ. अशा प्रकारे घरच्या देवी देवतांची पूजा छान झालेली आहे. आणि आता फायनली ghatsthapana करायची. तर अशा प्रकारे आपली ghatsthapana करून झाली. तुळजाभवानी माता की जय. तर ह्याच्यात आता आपण विड्याच्या पानांची माळ लावूया. तर इथं मी वरती मंदिराला बांधणारे आहे. तर अशा प्रकारे माळ बांधून घ्यायची. आज पहिली माळ विड्याच्या पानांची. तर आता आपण देवीची आरती करून घेऊ. तर इथं तुपाचा दिवा घेतलाय. दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. तर अशा प्रकारे आपले आजचा घटस्थापनेचा व्लॉग पूर्ण झालाय. छान अशी देवाची पूजा केली, ghatsthapana केली. ghatsthapana कशी करायची ते आपण व्हिडिओमध्ये बघितलं. तर आज पहिली माळ विड्याच्या पानांची केली आपण. तर गावाला तरवटाची फुलं असतात, ते जी माळ आपण घालतो घटाला, कुठनं कुठनं गोळा करून फुलं आणायची, भारी मज्जा असते. शहरात काय तरवटाची फुलं बघायला पण भेटत नाहीत, पिवळी फुलं असतात. तर इथं कलशावरती एक फुल ठेवू आपण आणि साईडनं मी थोडीशी रांगोळी काढते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. घटस्थापनेचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण परत भेटू.